शुक्रवारी रात्री 1 वाजताच्या सुमारास बदलापूर रेल्वे स्थानकाच्या सायडिंगवर उभ्या असलेल्या एक्सप्रेसला भीषण आग लागली. आगीची माहिती मिळताच बदलापूर रेल्वे प्रशासनाने तातडीने अग्निशामक दलाला कॉल केला. अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी त्वरित पोहोचल्या आणि आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. जवळपास तासभरानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. या आगीत कोणालाही इजा झालेली नाही, मात्र एक्सप्रेसचा डब्बा संपूर्ण जळून खाक झाला आहे. ही एक्सप्रेस ट्रेन 22 फेब्रुवारीपासून बदलापूर रेल्वे स्थानकाच्या सायडिंगवर उभी होती. या एक्सप्रेस गाडीला पुण्याला जाणं अपेक्षित होतं, मात्र सायडिंगसाठी जागा नसल्याने ती गाडी बदलापूर रेल्वे स्थानकाजवळील सायडिंगला थांबवण्यात आली होती. या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.
न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.